हुकुमशाहीने देशभक्तीचे नाटक करू नये. महात्मा गांधीचा आता फक्त चष्मा दिसतो. स्वच्छ भारत अभियानाच्या जाहिराती, बाथरूम, रस्त्यावरील मुताऱ्यांच्या भिंतीवर तिरंग्यात गांधी चष्मा रंगत असतो. येथे लघवी करू नका हे रंगवणं आता बंदच झालंय. स्वच्छ भारत अभियान गांधी चष्मा आणि तिरंगा रंगून मोकळं झालंय. आता घर घर तिरंगा नावाखाली देशाच्या पवित्र झेंड्याचा सुद्धा कचरा होईल. झेंड्याच्या आचारसंहिता धुळीस मिळतील. भारत माता की जय म्हणत झेंडे लागतील खरे. घर घर झेंडे लावून झाल्यावर ते झेंडे उकरड्यावर दिसू नयेत. देशांच्या प्रतीकांची अस्मिता विटंबली जाऊ नये. जणू भारताचे नागरिक परीक्षा देत आहेत का? तू खरा देशभक्त की मी खरा देशभक्त? किती परीक्षा घेणार आहात? नोटबंदी केलीत आणि लोक रांगेत मरत होती तेव्हा तुम्ही त्यांना देशभक्तच मानलात ना? ना सर्टिफिकेट ना स्वातंत्र्य सैनिकांचा दर्जा, तोंडी देशभक्तीचे सर्टिफिकेट देऊन मोकळे झालात. किती परीक्षा घेणार आहात आमच्या देशभक्तीच्या? कोरोना काळात थाळ्या टाळ्या वाजून दाखवली ना देशभक्ती. जीवाची पर्वा न करता तुम्ही सांगितल्यावर थाळ्या घेऊन आलेच की बाहेर. गंगेत तरंगणारे मृतदेह देशभक्तच होते ना? शेतकरी आंदोलनात शहीद झालेले शेतकरी, मंत्र्यांच्या गाडीने चिरडून टाकलेले शेतकरी, सामूहिक बलात्कार करून चिरडून टाकलेली मनीषा वाल्मिकी, शिष्यवृत्ती रोखून संस्थात्मक हत्या केलेला रोहित येमुला, आरक्षणवादी म्हणून हिनवल्यावर फाशी घेतलेली पायल तडवी, मॉब लिंचिंग नावाला जन्म घालून धार्मिक घोषणा म्हणत मारलेले मुस्लिम, गुजरातला स्कॉर्पिओला बांधून मारलेले दलित, जेलमध्ये डांबलेले विचारवंत, लेख लिहिला म्हणून मारलेली गौरी लंकेश, दलित मिशा काय ठेवतो म्हणून मारलेला जितेंद्र मेघवाल आणि मटक्यातलं पाणी पिला म्हणून मारलेला इंदरकुमार मेघवाल, घर नसलेला आदिवासी, काम नसलेला बेरोजगार, आजही अंगावर पूर्ण कपडे नसलेल्या महिला, गरिबांना उद्ध्वस्त करणारी महागाई, व्यापाऱ्यांना संपवणारी आर्थिक नाकेबंदी, भारत देशाच्या तरुणांची थट्टा करणारी 4 वर्षाची अग्निवीर योजना, अन्नधान्य खाण्यापिण्यावर लावलेली GST, नव्या कामगार कायद्यामुळे गुलाम झालेला कामगार, धार्मिक उन्मादात दंगलीत मारलेले माणसं, पुलवामात मारले गेलेले शहीद सैनिक, ट्रम्प आल्यावर झाकलेल्या झोपडपट्टीतले माणसं, डिग्र्या घेऊन भजे विकायला लावलेले तरुण, हे सगळे लोक देशभक्तच आहेत ना? याच नागरिकांचा भारत देश आहे ना? याच नागरिकांचे भारतीय नागरिकत्व आहे ना? सगळे देशभक्त होते हो. तुम्ही कोणते देशभक्त शोधत आहात हा प्रश्न आहे. हेमंत करकरे सुद्धा देशभक्त होता ना? जस्टिस लोहिया सुद्धा देशभक्त होता ना? उगाच हा देशभक्तीचा इव्हेंट का? जिथे घरच नाही तिथे छाताडात झेंडा रोवायचा का? जिथे कुपोषण, भुकेने माणसं मरतात तिथे त्या थरथरणाऱ्या हातात झेंडा धरण्याची ताकद तरी आहे का? घर घर झेंडा नाही झाकू शकत ही खोट्या देशभक्तीने घेतलेले भारतीयांचे बळी. देश चालवतोय, इव्हेंट कंपनी नाही. नाही कळणार तुम्हाला आमच्या वेदना, आमची भूक आणि हाताला काम. तुम्ही काय नवीन करताय? तुम्ही काय ठासून सांगताय? देशभक्ती याआधी शिकवली नाही हो, ती DNAत होती. दबलेला पिचलेला हा माणूस देशभक्तीच्या सणात सामील होतोच ना. कमरेला चड्डी मोठी होती म्हणून करदुड्याला काडी गुंडाळून तो आलेलाच आहे ना. शर्टाला तांब्यानं इस्त्री करून तो उभा राहिलेलाच आहे ना. सारी शाळा, सारं गाव झाडून तो झेंडावंदन करतच आहे ना. फुफाट्याने भरलेला जोरात आवाजात तो भारत माता की जय म्हणतच आहे ना. जनगण मन सुरू असताना जिथं आहे तिथं थांबायचं हे कुणी कुणाला शिकवलं नाही हो. बघा की डुक्कर पकडणारा फॅन्ड्रीमधला झाब्या थांबलाच होता ना. घर द्या म्हणजे झेंडा लावतील, काम द्या म्हणजे घोषणेसाठी आवाज निघतील. देशप्रेम शिकवण्याची गरज नाही. येथे जेवण करायची ट्रेनिंग दिले जात नाही ना, ती आपोआप येते, कारण देशाचे आम्ही नागरिक आहोत. लादू नका आणि हुकुमशाही गाजू नका. लोकशाहीला गुलाम करण्यासाठी लोकशाही प्रतीकांना हातात घेऊन हुकुमशाहीचा उगम करणारा भगवा सूर्य उगू नका, भगवा सूर्य उगू नका. देशभक्ती आम्हाला शिकू नका. अरे कुठं गेलं ते?